काँग्रेस नेत्यांवर होत असलेल्या अन्याय, भांडणे व हेकेखोरपणामुळे काँग्रेसच्या नेत्यांची नेते भाजपामध्ये येत आहेत. माजी राज्यमंत्री परिणय फुके यांचा काँग्रेसला टोला. संपूर्ण देशभरात एकशे चाळीस कोटी देशवासियांनी मोदीजींवर जो विश्वास दाखविला आहे त्यामुळे काँग्रेसचा जनाधार सातत्याने कमी झालेला पाहायला मिळत आहे. काँग्रेसच्या नेत्यांवर अन्याय होत असून महाराष्ट्रातील काँग्रेसमध्ये भांडणे व हेकेखोरपणामुळे असल्याने काँग्रेसचे अनेक दिग-, दिग्गज नेते भाजपामध्ये येत असल्याचा टोला माजी मंत्री परिणय फुके यांनी काँग्रेसला लग-, लगाव लावला आहे. ते bhandara जिल्हा दौऱ्यावर असताना बारा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांच्या राजीनामावर बोलताना बोलत होते.
बघा, असं आहे की संपूर्ण देशभरात आपण जर बघितलं तर मोदीजींप्रती जो विश्वास आहे संपूर्ण देशवासियांचा आणि एकशे चाळीस कोटी देशवासियांचा जो मोदीजींनी जे मोदीजींची गॅरंटीला जे लोकांनी मान्यता दिली आहे आणि त्या उलट काँग्रेसमध्ये कुठेतरी राहुल गांधीजी असतील किंवा काँग्रेस पक्षाचा जनाधार सातत्याने कमी होत आहे आणि कुठेतरी काँग्रेसमध्ये जे लोकनेते आहेत, काँग्रेसमध्ये जे ताकदीचे लोक आहेत, त्या लोकांवर सातत्याने अन्याय होत आहे आणि सातत्याने देशाचं तर नाही म्हणू शकणार, पण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षामध्ये फार भांडणं आहेत, फार एकेखोरपणा आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षाचे सगळे दिग्गज नेते ते काँग्रेस सोडून आज भारतीय जनता पार्टी किंवा इतर पक्षांमध्ये जात आहे. काही दिवसाआधीच बाबा सिद्दीकींनी अजित पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आज अशोक चव्हाण साहेबांनी काँग्रेसला काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये ते येणार आहे. आणि या प्रकारचे अनेक मोठे मोठे दिग्गज नेते काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला पुढच्या काळामध्ये दिसणार की अनेक मोठे मोठे संपूर्ण देशभरातले, मध्य प्रदेशमधले असतील, छत्तीसगडमधले असतील, महाराष्ट्रातले असतील, राजस्थानमधले असतील, अनेक मोठे दिग्गज नेते आज काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहे.